मी पदवीधर मतदारसंघातील मतदार आहे आणि माझं पदवीचं सर्टिफिकेट खरं आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी मोदींना टोला लगावलाय. माझी पदवी ही खरी खोटी नाही असं सांगत मोदींचं नाव न घेता उद्धव ठाकरेंनी हा टोला लगावलाय. शिवसेना ठाकरे पक्षाने विधानसभा निवडणुकीसाठी स्वबळाची चाचपणी सुरू केली आहे. उद्धव ठाकरेंनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या तयारीला लागण्याच्या सूचना दिल्यात. लोकसभेच्या निकालावरून मित्रपक्षांसोबत अथवा स्वतंत्र विधानसभा लढवली तर काय होईल या संदर्भात उद्धव ठाकरेंनी अहवाल मागवलाय. चार महिन्यात सरकार बदलायचंय, तुमची साथ हवी अशी साथ शेतकऱ्यांना घालत शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. शरद पवार इंदापूरमधल्या निरवांगी या ठिकाणी दुष्काळ पाहणी दौऱ्यावर आले होते आणि तेव्हा त्यांनी इथल्या ग्रामस्थांचे प्रश्न जाणून घेतलेत. सत्ता डोक्यात गेली तर देशातील लोक योग्य वेळी योग्य निर्णय घेतात असा टोला शरद पवारांनी भाजपला लगावलाय. लोकसभेत भाजपला पूर्ण बहुमत न मिळाल्यानं शरद पवारांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. आंध्र प्रदेशचे चंद्रबाबू आणि बिहारचे नितीश कुमार नसते तर भाजप सत्तेत आली नसती असा टोला पवारांनी भाजपला लगावलाय. इंदापूरमध्ये शरद पवार आणि भाजपचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील एका लग्न सोहळ्यासाठी एकत्र आले. यावेळी शरद पवारांच्या एका बाजूला हर्षवर्धन पाटील तर दुसऱ्या बाजूला भाजपचे आमदार रणजित सिंग मोहिते पाटील दिसले. लग्न सोहळ्याच्या निमित्ताने लोकसभेपूर्वी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणारे नेते एकत्र पाहायला मिळाले. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातील रहिवाशांच्या घरांची लॉटरी काढा, त्यांच्या घर भाड्याचा प्रश्न तात्काळ सोडवा, आदित्य ठाकरेंनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहित ही मागणी केली आहे. बीडीडी चाळीतील पुनर्विकासाबाबत रहिवाशांना आश्वस्त करण्याची मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सध्या पोस्टर वॉर पाहायला मिळत आहे. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आता कशी वाजवली घंटी अशा आशयाचे पोस्टर्स लावण्यात आलेत आणि त्याला उत्तर म्हणून शिवसेनेने आता वाजवणार तूच घंटी दोन हजार चोवीस विधानसभेला असे पोस्टर लावलेत. दरम्यान पोलिसांनी युवा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला आहे. भावनिक कार्यकर्ते मागणी करत असतात अशी प्रतिक्रिया दादा बदलण्याच्या मागणीवर रोहित पवारांनी केली आहे. एका प्रतिक्रियेतून शरद पवार याबाबत नाव घोषित करतील असंही रोहित पवार म्हणालेत.
लोकांनी मागणी केली. शेवटी
अमोल मिटकरी यांनी बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे हे अजित पवारांच्या संपर्कात असल्याचा मोठा दावा केला होता. त्याला सोनवणे यांनी प्रतिक्रिया देत आपण कुठेही जाणार नसल्याचं सांगत राजकीय वर्तुळातील चर्चांना खासदार बजरंग सोनवणे यांनी पूर्णविराम दिला.
त्याच्यामुळं.
रत्नागिरीत ठाकरेंच्या शिवसेनेत वादाची ठिणगी पडली आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघाचे तालुका प्रमुख संदीप सावंत यांना पदावरून तडकाफडकी हटवण्यात आलंय. त्यानंतर सावंतांनी ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्यावर हल्लाबोल केला आहे.
बच्चू कडूंचा विधानसभेला एकला चलोचा नारा पाहायला मिळालाय.
उद्या आमचं सध्या जिथं आम्ही वीस ठिकाणी आम्ही लढतो आहे,
बच्चू कडू विधानसभेसाठी वीस जागा लढणार आहेत. महायुतीतून बच्चू कडू निवडणूक लढवणार नाहीयेत, तर नागपूरमध्ये ते बोलत होते.
उद्या एक मुंबईला बैठक
बैठकीमध्ये विधानसभेबाबत निर्णय होणार असल्याचं बच्चू कडू म्हणाले.
त्यांना विचारविनिमय होणार आणि तिथून मग आम्ही सगळ्या
महायुतीला लोकसभेमध्ये बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेनं विधानसभेसाठी वीस जागांची मागणी केल्याची माहिती सूत्रांनी दिली. या जागा जास्तीत जास्त मुंबई आणि एम एम आर परिसरातील आहेत. खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच अमळनेर तालुक्यामध्ये स्मिता वाघ यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. तर जीपमधून स्मिता वाघ यांची भव्य मिरवणूकही काढण्यात आली. यावेळी त्यांची मोठी मुलगी भैरवी यांनी जीपचं सारथ्य केलं आणि ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत आनंद साजरा केला. मुंबई आरोग्य भवन या ठिकाणी केंद्र आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी महाराष्ट्रातील आरोग्य विभागाच्या सर्व प्रमुख अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. केंद्रातील आरोग्य योजनांची राज्यामध्ये सद्यस्थिती काय आहे, राज्याच्या आरोग्य यंत्रणेसाठी काय करणं गरजेचं आहे याची माहिती त्यांनी जाणून घेतली. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून समाजातील गोरगरीब आणि गरजू रुग्णांना मदत केली जाते. गेल्या वर्षभरात दोनशे सदुसष्ट कोटींचा मदतीचा टप्पा पार पडलाय, तर तब्बल बत्तीस हजार पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचलेत. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपी जयेश पुजारीने न्यायालय आवारामध्ये पाकिस्तान जिंदाबादची घोषणा दिल्याने एकच खळबळ उडाली. यावेळी संतप्त झालेल्या जमावाकडून जयेश पुजारीची धुलाई करण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ओएसडी षडयंत्र रचत असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे.
आणि करायचं म्हणल्यावर जातीच येणं होत.
तर थोड्याच दिवसांमध्ये त्यांचं षडयंत्र उघडं पाडण्याचा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय.
लोकांना म्हणलं तेव्हा आम्हाला आणि तुम्ही आम्हाला तुमच्या आम्ही याला काय म्हणतो,
जर सरकार असंच खेळवत राहिलं तर मात्र विधानसभा लढणार असल्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे.
स्वतःला लय प्रगल्भ,
मनोज जरांगेंनी उपोषण मागे घ्यावं, त्यांची समाजाला गरज आहे.
त्याला काय म्हणतो मग समजा
त्याचबरोबर जरांगेंनी जास्तीत जास्त आमदार निवडून आणून कायदा पारित करून घ्यावा असा सल्ला बच्चू कडूंनी जरांगेंना दिला आहे.
का जरांगे साहेबांनी आता.
मराठा आरक्षणासंदर्भात सकारात्मक सरकार सकारात्मक आहे. मनोज जरांगे यांच्या मागणीवर सरकार काम करत आहे, त्यामुळे जरांगेंनी उपोषण मागे घेतलं पाहिजे अशी विनंती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. मराठा आरक्षणातून ओबीसींचं काहीही नुकसान होणार नाहीये. छगन भुजबळांशी चर्चा करून त्यांना समजावून सांगणार असल्याचं देखील फडणवीस म्हणाले. मनोज जरांगेंचं उपोषण सुरू असताना आता ओबीसी नेत्यांनीही अंतरवाली सराटीतच आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. अंतरवाली सराटीतील ओबीसी समाजावर प्रचंड दबाव असल्याचा आरोप नेत्यांनी केलाय. तर मराठा समाजासाठी लढतोय, इतर कुणालाही किंमत देत नाही अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली आहे. धाराशिवमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झालेत. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीवर चढून आंदोलन केलंय. मराठा आरक्षण द्यावे अशी मागणी करत त्यांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय.
अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी जरांगेंना उपचार सुरू ठेवण्याचं आवाहन केलंय. त्याचप्रमाणे जरांगेंच्या मागण्यांबाबत सरकार दरबारी सकारात्मक हालचाली सुरू असल्याचीही माहिती त्यांनी दिली आहे. नागपुरातील बडकस चौकामध्ये आतंकवाद्यांचा पुतळा जाळताना तीन आंदोलक जखमी झाल्याचं पाहायला मिळालंय. जम्मू काश्मीरमध्ये नुकत्याच झालेल्या आतंकवादी कारवायांच्या निषेधार्थ नागपुरात विश्व हिंदू परिषदेतर्फे आंदोलन करण्यात येत होतं. यावेळी आतंक आतंकवाद्याचा पुतळा जाळताना तीन जण जखमी झाले. नीट परीक्षेत घोटाळा झाल्याचा आरोप करत अहमदनगरच्या श्रीरामपुरात अभाविपने आंदोलन केलं आणि यावेळी नीट परीक्षेतील घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. वाशिममध्ये शालेय पोषण आहार कर्म कर्मचारी संघटनेनं धरणं आंदोलन केलंय. पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या वेतनात केलेली पंधराशे रुपयांची वाढ लवकरात लवकर द्यावी, त्याचप्रमाणे शालेय पोषण आहाराचं खासगीकरण करू नये अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील आकाशवाणी चौकात आंदोलन करण्यात आलंय. चौकात रस्ता ओलांडताना एका महिलेचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी वाहतूक नियमा नियमनासाठी रस्त्याचं डिवायडर बंद केल्यात आणि त्यामुळेच हा अपघात झाला असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. कोल्हापूर शहरात रिक्षा चालकांचा विराट मोर्चा निघाला. पासिंग दंड रद्द करण्यासाठी रिक्षा चालकांनी हा भव्य मोर्चा काढला. सरकारनं पासिंग दंड रद्द न केल्यास चक्काजाम आंदोलनाचा इशारा रिक्षा चालकांकडून देण्यात आला. धुळे शहरात मेणबत्त्या पेटवून खंडित वीज पुरवठाबाबत शिवसेना ठाकरे गटाने अनोखा आंदोलन केलंय. शहरात ग्राहकांना दिली जाणारी सेवा अत्यंत खालावलेल्या दर्जाची असून पुरवठा सुरळीत आणि अखंडित राहावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी सोलापूर जिल्हा प्रशासनाने वाढीव अनुदानाची मागणी केली आहे. यात्रेच्या काळात पंढरपूर नगरपालिकेसाठी पाच कोटी आणि जिल्हा परिषदेसाठी पाच कोटींचं अनुदान मिळतं. मात्र मोठ्या गावांमध्ये सोयी सुविधा देताना प्रशासनाला निधीची कमतरता पडते. त्यामुळे वारकऱ्यांना चांगल्या सुविधा देण्यासाठी अनुदानाची मागणी केल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलंय. पिंपरी चिंचवड शहराच्या काही भागात पावसाने हजेरी लावली आहे. काही भागात तुरळक तर काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना मात्र दिलासा मिळाला. चांदवड, मनमाड शहर आणि ग्रामीण परिसरामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. तब्बल दीड तास पावसानं झोडपून काढल्यानंतर शेतामध्ये तुडुंब पाणी साचल्याचं पाहायला मिळालंय. तर तापमानातही मोठी घट होऊन पारा बेचाळीस अंशावरून पस्तीस अंशावर आलाय. पेरणीलायक पाऊस होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. मालेगाव शहरासह तालुक्यात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावली आहे. तालुक्यामध्ये नऊ ठिकाणी वीज पडून शेतकऱ्यांचे सात बैल, एक म्हैस, एक गाय, तीन बकऱ्या आणि दोन मेंढ्या आणि एक कोकरू असे पंधरा पाळीव जनावरे मृत्युमुखी पडल्यात. वीज कोसळल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
सोलापूर जिल्ह्यातील कोन्हेरी गावातील टरबूज उत्पादक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. पावसामुळे एक्सपोर्ट दर्जाचे टरबूज जमीनदोस्त झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. शेतकरी दादासाहेब भोसले यांचे पूर्ण पीक मातीमोल झालंय, तर दहा ते बारा लाख रुपये उत्पन्न होणार होतं. बातमी साताऱ्यातून. साताऱ्यातील पोवई नाकामध्ये भुयारी मार्गाच्या कडेला मोठं भगदाड पडलंय. त्यामुळे या रस्त्यावर लोकांना धोकादायक पद्धतीने वाहतूक करावी लागते. रात्रीच्या वेळी या यामध्ये पडून अपघात होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. त्यामुळे नगरपालिकेनं तात्काळ हा खड्डा बुजवण्याची मागणी होते. गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यातल्या बिनागुंडा या धबधब्यामध्ये पडून दोघांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. एकाच कुटुंबातील सात जण पर्यटनासाठी गेले असता ही घटना घडली आहे. मृतकांपैकी एका तरुणाचं चारच दिवसांपूर्वी लग्न झालं होतं आणि त्यातच अशी घटना घडल्याने हळहळ व्यक्त होते.
Zee चोवीस तास.